आनंद तरंग एक बालवयीन गटातील मुलामुलींच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणारे हक्काचे घर. अतिशय मोकळ्या वातावरणातून नकळत घडणाऱ्या संस्कारांना अंतरंगात रुजवणारी जणू सुगंधित फुलबाग. वेळेचं बंधन नको म्हणताना फक्त शनिवार रविवारच कशाला असं मनापासून वाटायला लावणारं हसतं खेळतं मुलांचं हक्काचं दालन.
शिक्षकी पेशातला पस्तीस चाळीस वर्षाचा अनुभव होता, मुलांची जवळीक होती आणि त्यामुळे रिटायरमेंटनंतर काय करायचं तर मुलांसाठी संस्कार केंद्र काढूया असं मनात विचार आला. आणि मग ह्या विचारातनं वि असं म्हटलं की मुलांना अभ्यासाव्यतिरिक्त अशा कोणती गो गोष्ट करता येईल की जी त्यांना आकर्षित करून ठेवेल. आणि मग त्याच्यासाठी विचारमंथनामधनं अपूर्व अशा आनंद तरंग ह्या संकल्पनेची सुरुवात झाली. आता मी अपूर्व हा शब्द मुद्दाम वापरते कारण दोन वर्षापूर्वी महाराष्ट्र गव्हर्मेंटने आनंदाचा शनिवार अशी एक संकल्पना राबवायची जाहीर केलं होतं. पण अनेक चांगल्या संकल्पना केराच्या को टोपलीत जातात, त्याप्रमाणे ही संकल्पना कुठे गायब झाली काही कळलं नाही. पण आम्ही मात्र आमच्या अल्प अनुभवावर खूप विचार विनिमय करून आनंद तरंगची स्थापना केली. तज्ज्ञांनी समिती नि निर्माण करून त्याच्यातनं एखादी संकल्पना राबवणं आणि आम्ही सामान्य शिक्षकांनी दोघांनी ही संकल्पना राबवण्यात बराच फरक होता. पण आज मी दहा वर्षानंतर अगदी खात्रीपूर्वक सांगू शकते की हे शिवधनुष्य आम्ही अगदी सार्थपणे स्वीकारलेलं आहे किंवा पेललेलं आहे.
शालेय जीवनाला पूरक असं सर्व काही इथं आहे. मुलांच्या अंगच्या विविध सुप्त कलागुणांना प्रोत्साहित करणारी हस्तकला, चित्रकला, ज्या मुलांना एका जागी स्थिर व्हायला शिकवतात, त्या आनंदाचा वर्षाव करणाऱ्या निर्मितीच्या अनेक संधी उपलब्ध करून देतात. शाळेच्या भाषा विषयांना पूरक वक्तृत्व, कथाकथन यासारख्या कलांकडे वळवण्याचा प्रयत्न मुलांना हवा हवासा वाटतो, कारण त्यातून त्यांना स्वतःला व्यक्त करण्याच्या वाटा सापडतात.
वसंत समये प्राप्ते काकः काकः पीकः पीकः.
सुरुवातीची दहा मिनिटांची प्रार्थना एकाग्रतेचं महत्त्व पटवून देते. वाचन, सामान्य ज्ञान, लेखन यामधून जिज्ञासा, कुतूहल निर्माण होऊ शकतं याचा अनुभवही नक्कीच सकारात्मक आहे. कॅरम बुद्धिबळांसारख्या खेळातून यशस्वी होण्यासाठी समोरच्यावर मात करावी लागते हे शिकवणारी जिद्द मुलांमध्ये निर्माण झाल्याचं पाहावयास मिळतं.
स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन आणि वर्धापन दिन कार्यक्रमात मुलांनी त्यांचेच कार्यक्रम पाहायचे आणि त्यातून विविध कंगोऱ्यातून स्वतःला घडवत जायचं आणि त्यासाठी प्रत्येकानं त्यात सहभागी व्हायचं. हा अनुभव मुलांच्या भावी आयुष्यात उपयुक्त ठरणार आहे. इथं मिळणारे अभिनयाचे, नृत्याचे, वक्तृत्वाचे धडे एक आदर्श शिदोरी म्हणून मुलांच्या भावी आयुष्यासाठी निश्चित उपयुक्त ठरू शकते.
जग हे सारे सुंदर आहे, सारे सुंदर आहे, आपण सुंदर होऊया, आपण सुंदर होऊया, आपण सुंदर होऊया, आपण सुंदर होऊया.
वेळेचं महत्त्व, शिस्तीचे धडे आणि मोकळ्या वातावरणातही आदर्श व्यक्तिमत्व घडवण्याची धडपड इथल्या विविध कार्यक्रमातून, उपक्रमातून अधोरेखित होताना दिसते. आनंद तरंग हा विनाशुल्क चालणारा संस्कारांचा उपक्रम गेल्या दहा वर्षात चांगल्या पद्धतीनं रुजला आहे. त्यासाठी सागर रानडे, प्राची रानडे, प्राजक्ता भोवड यांचे प्रत्यक्ष लाभलेले निरपेक्ष सहकार्य अतिशय मोलाचे आहे. किंबहुना अशा सक्रिय सहभागाशिवाय आनंद तरंगचे रोपटे केवळ दहा वर्षात इतके गोंडस झालेच नसते. कोविडच्या भयग्रस्त वातावरणातही आम्ही ऑनलाईन आनंद तरंगच्या माध्यमातून आनंदयात्रींच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न केला. सुमती सेवा प्रतिष्ठानचा हा सेवाभावी उपक्रम संबंधित प्रत्येकाच्या आयुष्यात आनंदाचे तरंग निर्माण करीत आहे असं आम्हाला नक्कीच वाटतं. त्यासाठी संस्थेच्या विश्वस्तांचं सहकार्य खूप महत्त्वाचं आहे.
याच्यातनं एक गोष्ट अशी सिद्ध झाली की एखाद्या गोष्टीवर निष्ठा असणं, सातत्य असणं आणि आत्मीयता असणं, ह्या गोष्टींच्या आधारावर आपण एखादी गोष्ट कितीही असाध्य असली तरी ती साध्य करू शकतो. आज एवढी वर्ष झाल्यानंतर आनंद तरंगमधनं पालकांना काय मिळालं, विद्यार्थ्यांमध्ये काय बदल झाला हे पालक सांगू शकतील. पण आम्हाला काय मिळालं असं जर कोणी विचारलं तर मी सांगेन की विद्यार्थ्यांसाठी रोज काहीतरी नवीन द्यायचं, त्यासाठी आपण ते शोधायचं, ते आपण आत्मसात करायचं आणि मग विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचं. ही जी प्रक्रिया सुरू झाली त्या प्रक्रियेमधनं आमचं जीवन समृद्ध झालं, त्याच्यातनं आमचा आनंद वाढला. दिवसेंदिवस जसं वय वाढतंय तसं आमचा उत्साह पण वाढला आणि हाच आमच्या जीवनाचा आनंदाचा भाग पुढे चालू राहील अशी मी अपेक्षा करते.
वेगवेगळ्या माध्यमातून परिचित व्यक्तींकडून, मान्यवरांकडून मिळणारं सहाय्यही मोलाचं आहे.
आनंद तरंगच्या आठव्या वर्धापन दिनी सुप्रसिद्ध गायिका वैशाली सामंत यांच्या सुमधुर आवाजातून प्रकाशित झालेल्या आनंद तरंगवरील गीतानं या संस्कार केंद्राची ओळख सर्व दूर पसरवली. त्यासाठी गायिका वैशाली सामंत आणि संगीतकार दत्ता थिटे यांचे आम्ही मनस्वी ऋणी आहोत. दहा वर्षापूर्वी आनंद तरंगच्या रूपानं रोवलेल्या बीजाचं लहानशा रोपट्यात झालेलं रूपांतर संस्थेला बळ देणार आहे. आनंद तरंग हे केवळ बालसंस्कार केंद्र नसून आमच्या स्वप्नातलं खरं बघायला गेलं तर ते अपत्य आहे. दहिसरमधल्या वास्तव्यामध्ये अक्षर ज्ञानदीप मंडळाच्या सामाजिक कार्याचा जवळजवळ पंचवीस वर्षाचा अनुभव आमच्या गाठीशी होता. दहिसरमधील शालेय विद्यार्थ्यांना, आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करता करता त्यांच्या स्वभावाशी, त्यांच्या वागणुकीशी जुळवून घेण्याचा आनंद आम्हाला लुटता आला. या सर्वाचा फायदा खरं तर आनंद तरंगच्या जडणघडणीत झाला असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. निवृत्तीच्या वयानंतर खरं तर सामाजिक कार्याला स्वतःला वाहून घ्यायचं आणि ही सेवा विना मोबदला उपलब्ध करून द्यायची आम्ही अगोदरच ठरवलं होतं आणि त्यातूनच खरं तर आनंद तरंगचा जन्म झाला. मुलांवर संस्कार करण्यामध्ये एक अडचण होती ती म्हणजे वयाची. मुलांचं वय लहान, आमचं वय जास्त, तर ह्या अनुभवाचा फायदा या वयाच्या फरकामधील अडचणी दूर करण्यामध्ये खूप मोठा झाला. मुलांमध्ये संस्कार रुजवायचे तर मुलांच्या सहवासामध्ये राहायला हवं हे आम्हाला प्रारंभापासून माहिती होतं. मुलांच्या बरोबरच्या बोलण्यातून, मुलांबरोबरच्या आपल्या वागण्यातून आणि मुलांबरोबर एकरूप होण्यातून आणि मुलांना आपल्यामध्ये सामावून घेण्याच्या आमच्या कौशल्यामुळे या अडचणी दूर झाल्या आणि त्यामधला संस्कार मुलांमध्ये हळूहळू पाझरत गेले असा आमचा अनुभव आहे. ही आनंद तरंगची दशकपूर्ती म्हणजे खरं तर आमच्या स्वप्नांची पूर्ती आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आता पुढील वाटचालीत मुलांना संस्कारित करताना त्यांचा आनंद आणखी द्विगुणित करण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील राहू.
ला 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 ला.